नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. महानुभाव पंथ काय आहे आणि कशा प्रकारे चालतो, याच्यामध्ये कशा प्रकारे राहायला लागतं, वागावं लागतं, या संदर्भात कुसळंब या गावी आलेलो आहोत. या गावी पाहिलं असेल तर 70% गाव हे महानुभाव पंथाच्या याच्यामध्ये आहे आणि आपल्या बरोबर महंत आहेत जे की याचे मेन आहेत. तर या संदर्भात थोडीशी माहिती आपण यांच्याकडून घेऊया. महाराज नमस्कार. प्रेक्षकांना थोडक्यात सांगा की कशा प्रकारे महानुभाव पंथ असतो, कशा प्रकारे वागायला लागतं आणि कशा प्रकारे निर्मिती झाली, किती वर्ष झाले याला निर्मिती होऊन?
महानुभाव पंथ हा सर्वसाधारण सनातन धर्म मानला जातो. म्हणजे जवळजवळ 54,05,000 वर्षापासून हा संप्रदाय चालत आलेला आहे. म्हणजे यापूर्वी हा संप्रदाय, हे शास्त्र, हे तत्वज्ञान हंस अवताराने प्रतिपादन केलेलं आहे. ते कृतयुगामध्ये, ते त्रेतायुगामध्ये आरंभीत श्री दत्तात्रय प्रभूंनी या संप्रदायाचं पुनरुज्जीवन केलं. त्यानंतर द्वारकाधीश श्रीकृष्ण परमात्माने तेच तत्वज्ञान त्याचं पुन्हा ते त्यांनी प्रस्थापित अर्जुनाला समोर घेऊन सर्व जगाला प्रस्थापित केलेलं आहे. तेच तत्वज्ञान सरासरी 12व्या शतकामध्ये श्री चक्रधर स्वामीनं अवतार धारण करून हे तत्वज्ञान 12व्या शतकामध्ये प्रतिपादन केलेलं आहे. ते सरासरी 44 वर्ष या कार्यामध्ये मग्न होते. पहिले 36 वर्ष त्यांनी एकांकवासामध्ये दिवस कंटले आणि 8 वर्ष सर्वसाधारण भक्ताच्या समवेत ते राहिलेले आहेत. सर्वसाधारण त्यांनी विदर्भ, गोदावरी काठ, दोन्ही काठ आणि मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये ते परिभ्रमण करीत राहिले. ते तत्वज्ञान महानुभाव संप्रदाय हा द्वैत संप्रदाय आहे. आत्मा परमात्मा वेगळा मानतो. या महानुभाव संप्रदायाचं तत्वज्ञान सरासरी द्वैत म्हणजेच त्याने आत्मा वेगळा मानला, परमात्मा वेगळा मानला आणि प्रपंच वेगळा मानला आणि देवताधिक घटक हा वेगळा मानला. त्याची लक्षणं अशी आहेत: परमेश्वर नित्यमुक्त आहे, देवता नित्यबद्ध आहे, जीव बंधमुक्त आहे, प्रपंच हा नाशिवंत आहे. अशा प्रकारे या महानुभाव तत्वज्ञानाची मांडणी झालेली आहे. या सरासरी 1196ला चक्रधर स्वामींना प्रयाण केलेलं आहे. त्या काळापासून आज तागायतपर्यंत त्या तत्वज्ञानाला अनुसरून हा समाज चाललेला आहे. हा समाज सर्वसाधारण अहिंसा धर्माचं प्रतिपादन करतो. अहिंसा, सत्यधर्म आणि अशा धर्माच्या अशा धर्माचं तो प्रतिपादन करतो आणि स्वतः आचरणातही आणतो. आचरणाच्या दृष्टीनं सर्वसाधारण या संप्रदायामध्ये प्रवृत्ती मार्ग एक आहे, निवृत्ती मार्ग एक आहे. प्रवृत्ती मार्ग म्हणजे गृहस्थाश्रमी लोक आहेत आणि निवृत्ती मार्ग म्हणजे संन्यास धर्मी आहे, संन्यासी आहे. या संन्यासी धर्मीय लोकांनी सर्वसाधारण भौतिक सुखाचा त्याग करून पारमार्थिक सौख्यामध्ये पारमार्थिक साधना करून ईश्वराची साध्य प्राप्त करून घेणं हा महत्वाचा भाग आहे. आणि त्या दृष्टीनं या गावामध्ये सर्वसाधारण 70% लोक महानुभाव संप्रदाय आहेत. या महानुभाव संप्रदायामध्ये मद्यप्राशन करणं, मांस भक्षण करणं या गोष्टी निषिद्ध आहेत आणि त्या सर्वसाधारण या गावामध्ये परंपरेने चालत आल्या आहेत. त्याचं अनुकरण सर्व समाज करत आहोत.
पाहिलं असेल की महानुभाव पंथ हा कशा प्रकारे निर्माण झाला आणि कशा प्रकारे वागायला पाहिजे महाराजांनी सांगितलेलं आहे, अगदी डीप मध्ये सांगितलेलं आहे. परंतु हा कुसळंब या गावामध्ये 70% लोक याचे अनुयायी आहेत आणि मांस भक्षण करणं असं म्हणल्यासारखं की मांस खाणं वर्ज्य या ठिकाणी मानलं जातं आणि मद्यप्राशन करणं देखील वर्ज्य मानलं जातं. आणि या समाजामध्ये येण्यासाठी कोणाचं बंधन नाही, कोणत्याही जातीचा धर्माचा यामध्ये येऊ शकतो आणि यांची दीक्षा घेऊ शकतो. अशा प्रकारचे कुसळंब गाव आहे जे की महानुभाव पंथ या ठिकाणी बरेच लोक या ठिकाणी अनुयायी आहेत. कॅमेरामॅन समी Ganesh Shinde, Zee Marathi news, Kusalam.
Ganesh Shinde. G Marathi. G त्यांना एक दिवशी बोलवायचं म्हणजे संध्याकाळच्याच टायमाला म्हणलं मी आता त्यांना की जे मोकळ्या प्रवचनाच्या पेक्षा ते चांगलं.